बदलापूर येथील शाळकरी मुलीवर अत्याचाराची घटना ताजी असताना यानंतर सिडकोमधील उपेंद्रनगर भागात खाजगी क्लासेसच्या शिक्षकाने स्वतःच्या क्लासमधील शाळकरी मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. आता पुन्हा सिडकोतील पवननगर भागात इयत्ता 11वीत शिकत असलेल्या मुलीचा बापानेच विनयभंग केल्याची तक्रार मुलीच्या आईने अंबड पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेने बापच वैरी निघाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास संशयित प्रचंड मद्यप्राशन करून घरी आल्यानंतर पीडिता ही कपडे धुत असताना इतकी उशिरा का कपडे धुत आहे या कारणाहून वादविवाद करीत पीडितेस मारहाण करून मिठीत घेऊन गैरवर्तणूक करू लागला. पीडित मुलीने स्वतःची सुटका करून घेत सर्व प्रकार तिच्या आईस कळविल्यानंतर आई आणि मुलीने अंबड पोलिसात धाव घेतली. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांना सदर प्रकार कळताच त्यांनी तात्काळ संशयितावर पीडित मुलीच्या फिर्यादीहून विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयितास अटक करण्यात आली असून याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी करीत आहे.
काल अंबड पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल झाला आहे 560/24. तर त्याच्यामध्ये BNSची कलम 74, 75 सह पोस्को ॲक्ट आहे 8 आणि 12. तर यामध्ये दिनांक 25/8/24 रोजी दुपारी 2:30 वाजता पवारनगर या ठिकाणी एक कुटुंब राहतं. तर त्यामध्ये मुलगी, तिचं वय याच्यातली बळीत मुलगी, तर 15 वर्षाने 10 महिने, तर ती घरी एकटी होती. आई तिची जॉबला जाते कंपनीमध्ये आणि छोटा लहान भाऊ ट्युशनला गेला होता. तर त्यावेळेस ती याच्यामधला जो आरोपी आहे विश्वास ज्ञानदेव सोनवणे, हा तिचा वडील, हा दारूच्या नशेमध्ये घरी आला. तो हॉटेलमध्ये कामाला आहे आणि दुपारी आल्यानंतर ती मुलगी कपडे धुत होती. तर त्यामुळे त्याने दारूच्या नशेमध्ये तिला विचारलं की सकाळचे कपडे दुपारी का धुते, एवढ्या उशिरा काय केलं तू, काय करत होती, असं त्यांचा वाद झाला बापलेकीचा. आणि त्यानंतर त्या वडिलांनी तिला मारायला चालू केलं. त्यानंतर तिला शरीराशी लगट करून तिच्यासोबत गैरवर्तन करायचा प्रयत्न केला. तर तिने प्रतिकार केला, आईला कळवलं. आई आल्यानंतर आईने त्या मुलीची समजूत घातली आणि पोलीस स्टेशनला ते तक्रार द्यायला आले. तर त्यांचं ते प्रसंगाचं गांभीर्य ओळखून आम्ही पटकन महिला PSI आमच्या उंडे मॅडम, ठाणे अंमलदार PSI Padvi आणि क्राईमचे श्री शिरसाट सर यांनी त्या मुलीला समुपदेशन केलं, तिला खरा प्रकार विचारून घेतला आणि त्यानंतर तत्काळ गुन्हा दाखल करून घेतला. आणि हा आरोपी तर त्या आडगाव या साईडला पळून गेला होता. तर आमच्या DB पथकाचे पण पवनकुमार परदेशी आणि स्टाफ तर यांनी तत्काळ त्याला ताब्यात घेतलं आणि या गुन्ह्यामध्ये आपण याला अटक केलेलं आहे. तर आज त्याचा आम्ही रिमांड कामी हजर करतो आहोत त्याला.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.